नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या आठच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. निवडणुकीच्या तोंडावर मुंबईत raj thackeray ना मोठा धक्का बसलाय. मनसेच्या ज्येष्ठ नेत्या सरचिटणीस स्नेहल जाधव यांनी आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिलाय. वॉर्ड क्रमांक एकशे ब्याण्णव मध्ये उमेदवारी देताना आपल्याला विश्वासात घेतलं नसल्याचा ठपका ठेवत त्यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. नाशिकमध्ये Shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची युती होताच भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपच्या निष्ठावंतांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. माजी महापौर दशरथ पाटील यांचा मुलगा प्रेम पाटील आणि भाजपचे आमदार देवयानी फरांदे यांचे खंदे समर्थक गणेश मोरे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. सांगली महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि काँग्रेससह इतर पक्षातल्या नाराज इच्छुक उमेदवारांनी शिंदेच्या शिवसेनेकडे मोर्चा वळवलाय. Shivsena शिंदे गटाचे सहकार सेनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख महादेव सावंत यांच्या नेतृत्वाखाली पस्तीस ते चाळीस इच्छुकांनी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेत Shivsena शिंदे गटाकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. यात भाजप आणि काँग्रेसमधील दिग्गज नेत्यांचा समावेश आहे. काही माजी नगरसेवकांचा देखील यामध्ये समावेश आहे. अमरावती महानगरपालिकेच्या जागा वाटपावरून भाजप आणि शिवसेनेत सुरू असलेल्या चर्चेमध्ये पुन्हा पेच निर्माण झालाय. शहरातील एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीतून माजी पालकमंत्री आणि Shivsena नेते जगदीश गुप्ता हे तडकाफडकी निघून गेले. जागा वाटपावर चार तासांपेक्षा अधिक काळ चाललेल्या या बैठकीत कोणताही तोडगा निघू शकला नाही. आतापर्यंत झालेल्या तब्बल आठ बैठकीनंतर जागा वाटपावर अंतिम निर्णय झाला नसल्यानं दोन्ही पक्षांमध्ये तीव्र मतभेद असल्याचं चित्र आहे. निवडणुकीचा रणसंग्राम शिगेला पोहोचलाय. मात्र चंद्रपूरच्या राजकारणात सध्या एकच चर्चा आहे, ती यादी कधी जाहीर होणार याची. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस असतानाही ना भाजपनं आपला पत्ता उघडलाय ना काँग्रेसनं. दोन्ही पक्षांनी अद्यापही उमेदवारांची अधिकृत यादी जाहीर न केल्यानं चंद्रपूरच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. भंडाऱ्यात ईव्हीएम विरोधात सर्वपक्षीय मोर्चा निघालाय. काँग्रेस नेते नाना पटोले आणि भाजप वगळता सर्वपक्षीय नेत्यांचा आणि पराभूत उमेदवारांचा मोर्चात सहभाग बघायला मिळाला. रत्नागिरी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा शिल्पा सुर्वे यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचे वडील आणि उद्योजक अण्णा सामंत यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बीड शहरातील प्रमुख बाजारपेठा, मुख्य रस्ते आणि चौकांमध्ये विजेच्या खांबावर, सिग्नलवर तसेच रस्त्याच्या दुभाजकांवर मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेल्या अनधिकृत बॅनरमुळे शहराचं विद्रुपीकरण वाढलंय. होर्डिंग मुक्तीचा नाशिक पॅटर्न बीडमध्ये तातडीने राबवावा अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. बीडच्या डोकेवाडा इथं रस्त्याच्या मागणीसाठी ग्रामस्थ आक्रमक झालेत. डोकेवाडा या गावाला गेल्या वीस वर्षांपासून रस्ता नसल्यानं नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही तर आम्ही मतदान करणार नाही, प्रचारासाठी नेत्यांनाही गावात येऊ देणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. न्याय हक्कासाठी माथाडी कामगारांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारलाय. आजपासून शासकीय धान्य गोदामातील माथाडी कामगारांनी बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलंय. कामगारांच्या मूलभूत हक्कांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.